होता जिचा दरारा, साम्राज्याचाही पसारा, गरिबांची होती ती आय जशी दुधावरची साय. स्वातंत्र्य रक्षिणी आपुले ही वीर रुद्रागिनी झाली, ही गोरगरिबांची माय माऊली थोर अहिल्या जन्माला आली. मुजरा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना. मनगटात ताकद त्यांच्या तलवारीत आग होती, इंग्रजांना ही दादना देण्याची जिद्दच त्यांची न्यारी होती. राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणी नाही. गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली. नमस्कार, मी उत्कर्ष सचिन कुंभार, इयत्ता 7वी, Holy Communion English Medium School, Umraj, तालुका कराड, जिल्हा साताराची विद्यार्थिनी असून पुणे येथील Bridging Brains आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या वर्ष जयंतीनिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला आज विशेष आनंद होत आहे. मी आज आपणासमोर विषय मांडते स्त्री सत्ता आणि अध्यात्म, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे अद्वितीय नेतृत्व. महाराष्ट्राने या देशाला अनेक रत्ने दिली आहेत, त्यापैकी एक अनमोल रत्न म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. आजच्या आगामी वर्षात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्माला 300 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने संपूर्ण देशभर त्यांच्या विचारांचे जागर होत आहे. त्यांच्या व्यापक कार्याचा सर्वस्पर्शी आढावा घेण्याचा हा अल्पसा प्रयत्न. अहिल्यादेवी यांच्या कर्मयोगाने भारतवर्षाचा उद्धार झाला. त्यामुळे अहिल्यादेवी होळकर हे नाव भारताच्या इतिहासात लिहिले गेले आहे. चौंडीसारख्या लहान अशा गावात वाढलेली एक चुनचुनीत पोर मल्हारराव होळकरांना तिची माहिती कळते आणि थोरल्या बाजीरावांच्या आशीर्वादाने होळकर घराण्याची सून म्हणून ती महेश्वरला येते. हा भाग्ययोग केवळ तिचा नाही, अवघ्या भारताचा आहे. अहिल्यादेवींचे अवघे चरित्रच विस्मयकारक आहे. एक अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, धर्मपरायण, कार्यक्षम राज्यकर्ती म्हणून अहिल्यादेवी होळकर हे नाव मराठ्यांच्या सुवर्णाक्षरांनी लिहिले गेले आहे. लोककल्याणकारी राणी अहिल्या राज्यकारभारात तरबेज होत्या. दीनदुबळ्यांसाठी आई समान तत्वज्ञान अटळ संघटक होत्या. उत्तम प्रशासक लोककल्याणकारी राज्यकारभार कसा करावा याबाबत अहिल्यादेवींचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागेल. त्या प्रशासक होत्या. वर्तमान काळातही त्यांनी लोककल्याणकारी राज्यपद्धती अनुकरणीय केल्या. अहिल्यादेवींनी अल्प काळात राज्यकारभार कसा करावा याबाबत ज्ञान मिळवून उत्तम राज्य चालवले होते. स्वतः मल्हारराव होळकर त्यांच्याबद्दल म्हणत, आम्ही तलवार गाजवतो ती सुनबाईंच्या भरोशावरच, मार्तंडानेच हे रत्न आम्हास दिले, अशी त्यांची भावना होती. धर्मो रक्षति रक्षितः या वचनेप्रमाणे आपण जर धर्माचे रक्षण केले तर धर्मही आपले रक्षण करतो याची जाणीव अहिल्यादेवींना होती. आपली संस्कृती भोगापेक्षा त्यागावर उभी आहे, त्यामुळे धर्म आणि संस्कृतीच्या रक्षणाची जबाबदारी अहिल्यादेवींनी समर्थपणे पार पाडली. न घेतले ते व्रत आम्ही अंधतेने या उक्तीप्रमाणे याची सदैव जाणीव ठेवून आपले संपूर्ण आयुष्य लोककल्याणासाठी समर्पित करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे आज चरित्रच प्रेरणा देणारे ठरले आहे आणि भविष्यातही ते प्रेरणा देत राहील. वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, तो तर धगधगता अंगार आहे. ज्या काळात स्त्रियांना बाहेर पडण्याची मुभा नव्हती, शिक्षणाचा अधिकार नव्हता व पारंपरिक रूढी परंपरांनी त्यांना चौकटीच्या बंधनात जखडून ठेवले होते, त्या काळात तब्बल 28 वर्ष राज्यकारभार केला. कारण राजकारण, मुत्सद्दीपणा, दूरदृष्टी, सौंदर्यदृष्टी, गुणग्राहकता, उद्योजकता, वात्सल्यभाव ही सर्व राज्यकारभाराची आर्य चाणक्यांनी सांगितलेली वैशिष्ट्ये त्यांच्यात पुरेपूर भरलेली होती. भारतीय इतिहासातील यांची कारकीर्द म्हणजे सुशासनाचे तेजस्वी पर्व होते.
शुद्ध आचरण, पवित्रता आणि उच्च विचारसरणी हे त्यांचे गुण त्यांच्या राजव्यवहारातही उतरले होते. ईश्वराने जे मला उत्तरदायित्व सोपवले आहे ते पार पाडणे माझे कर्तव्य आहे. प्रजेला सुखी ठेवणे, सुखात ठेवणे हे माझे काम आहे, हे त्यांच्या राजनीतीचे सूत्र होते. अखंड हिंदुस्थानात आपल्या दातृत्वाने त्या अजरामर झाल्या होत्या. लोकमाता, राजमाता, राष्ट्रमाता, वीरांगना, पुण्यश्लोक देवी, गंगाजल निर्मळ, मातोश्री या सर्व शब्दातून आजही त्यांच्या विषयींचा आदर केला जातो. अहिल्यादेवी या धर्मशील होत्या. धर्मशीलतेमागे त्यांची खूप तपस्या होती. आपल्या भारतात सुद्धा त्यांनी हिंदू धर्म आणि संस्कृतीचा जीर्णोद्धार केला. मधुर होती ज्यांची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी. गाजवल्या जिने दिशा दाही, तिच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही. सुखात नांदली आमची जनता, कारण उत्तम प्रशासक तत्वज्ञानी राणी होती अहिल्या राजमाता. वज्रादपी कठोर आणि मृदुनी कुसुमादपी. राजकर्त्यांना राजाच्या रक्षणासाठी वज्राहून कठोर आणि प्रजेच्या पालनासाठी फुलाहून मऊ संवेदनशीलतेने काही निर्णय घ्यावे लागतात. या दोन्ही टोकांच्या गोष्टी अहिल्यादेवींनी समर्थपणे पार पडल्या आणि आपल्या कर्मयोगाने एक आदर्श राजकर्त्याचे उदाहरण घालून दिले. अहिल्यादेवींचा राज्यकारभार हा लोकाभिमुख होता. शेतकरी हा जगाचा अन्नदाता आहे याची जाणीव अहिल्यादेवींना होती. त्यामुळे त्यांनी शेतकरी आणि शेती यांच्या हिताचाच नेहमी विचार केला. महाराष्ट्राच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक व आर्थिक जीवनावर अहिल्यादेवींचा फार मोठा ठसा आपल्याला उमटलेला दिसतो. आज 300 वर्षानंतरही त्यांचे नाव ताजे तवाने आहे. हेच त्यांच्या कर्तृत्वाचे फार मोठे यश आहे. लोकमाता, पुण्यश्लोक, राजमाता अशा कितीतरी पदव्या लोकांनी त्यांना मनापासून, हृदयापासून कुठलाही पदवीदान समारंभ न होता दिला, ज्या 300 वर्ष टिकून आहेत, टिकणार आहेत. कारण अत्यंत प्रेमाने त्यांनी सामान्य माणसाचे हित दाखवले होते. म्हणूनच शाहीर प्रभाकर यांनी आपल्या कवनात लिहिलेलं आठवतात, सती धन्य धन्य कलियुगी अहिल्याबाई, गेली कीर्ती करून या भूमंडळांचे ठाई. महाराज अहिल्यादेवी पुण्य प्राणी, संपूर्ण स्त्रियांमध्ये श्रेष्ठ रत्नखानी. धन्यवाद.